Hello everyone, मी खुशबू शिवाजी शेलार माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते, ज्याचं नाव आहे लाईफ अनस्क्रिप्टेड. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही मजेत आणि हेल्दी असाल. तर इथे दोन तीन दिवस झाले पाऊस सतत सुरूच होता. आज आहे सोमवार आणि मला एका महत्त्वाच्या कामासाठी महाडला जायचं आहे पंचायत समितीमध्ये. सो इथे पाऊस तुम्ही बघू शकता, रिमझिम पाऊस होता पण सुरूच होता कंटिन्यू. रात्री रात्रीपासून सकाळी सकाळ झाली तरी सुद्धा पाऊस तसाच सुरू होता. आणि इथे मी सकाळी साडेसहाला उठले होते आणि भांडी जी काही घासली होती ना रात्री नितळत ठेवलेली, तर ती मी लावायला घेतली आहे. आणि कसं आहे की मी रोज ठरवते लवकर उठायचं लवकर उठायचं, कारण लवकर उठल्याने बरीचशी कामं माझी वेळेत आणि मला अजून वेळ भेटला असता तुमच्यासोबत. बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या शेअर करायच्या आहेत. तर मला का माझं कसं होतं की हर्ष पण उठतो रात्री, बऱ्याचदा उठतो, चार पाच वेळा तरी उठतोच हर्ष, आणि त्यामुळे कशी आमची हो झोप होत नाही पूर्ण आणि त्या कारणाने सकाळी लवकर उठता येत नाही आहे. सो आज साडेसहाला उठले होते कारण जायचं सुद्धा होतं बाहेर. आणि इथे आम्हाला पाणी भरून ठेवावं लागतं कारण पाणी स्टोअर करण्यासाठी वरती टाकी नव्हती. नळ आहे घरात पण स्टोअर करण्यासाठी टाकी नाही आहे, त्यामुळे आम्हाला असे ड्रम वगैरे भरून ठेवावे लागतात. आणि इथे आंघोळीला पाणी ताप तापत ठेवलं होतं, एका बाजूला चहा मी ठेवत होते आणि किराणा माल भरला होता रविवारी. कसं म्हणजे गर्दी होती म्हणून मला शूट करता आलं नाही आपला बाजारमध्ये. आणि रविवारी कसं मिस्टरांना सुट्टी होती त्यामुळे आम्ही गेलो होतो, घरात किराणा भरला नव्हता. आणि तिथे कसं चहा पावडर मला दिसली, वाघ बकरी या ब्रँडची चहा पावडर होती, मसालेवाली, मसालेयुक्त चहा. सो मी ट्राय करायचं बघितलं की कसं कशी टेस्ट आहे, म्हणून मी लहान पॅकेट आणला होता दहाचा, इथे तुम्ही बघाल. तर मी म्हटलं आज ही ट्राय करून बघते. सोसायटी चहा वापरते मी, तर एक पॅकेट होता घरी म्हणून मी घेऊन आले नव्हते. आणि ते लहान पॅकेट दहावाला दहा रुपयांचा भेटला आणि कॉफीचे काही पॅकेट्स घेऊन आले. सो चहा पावडरच्या डब्यातच मी ते ठेवले आहे पॅकेट्स आणि ही मी आज ट्राय करून बघते की कशी लागते, म्हणून मी चहा इथे छान लागत होती, चहा चवीला खूप छान होती, रिफ्रेश वाटत होतं चहा पि पियाल्यानंतर. मसालेयुक्त चहा आणि पावसाळ्यात कसं मसाले चहा प्यायची इच्छा असते ना. सो इथे पाऊस सुरूच होता, तुम्ही वातावरण बघू शकता, खूप गारवा होता वातावरणात आणि सगळीकडे हिरवळ झालेलं. आणि पावसाळ्यात कसं शेतीची कामं सुद्धा सुरूच असतात. सो थोड्याच काहीच दिवसामध्ये भात लावणीला सुद्धा सुरुवात होईल. आणि इथे छान हिरवगार झालं होतं, तुम्ही बघू शकता. आणि खूप छान वाटत होतं पावसाळा. पण एक एक मात्र एका गोष्टीचा मात्र मला कंटाळा येतो, ते म्हणजे कपडे. आणि घरात सगळीकडे ओलं ओलं होतं. त्यानंतर थोडंफार घरातलं आवरलं, जेवण खाणं पिणं खाणं पिणं वगैरे. आणि इथे आम्ही निघालो पंचायत समितीमध्ये जायला. हर्षला नुकतंच उठवलं होतं आणि तसंच तयार केलं आणि घेऊन गेले. आणि काही त्याला खायला दिलं नव्हतं कारण ऑलरेडी उशीर झाला होता, कारण साडे अकरा वाजले होते. आणि तिथे कसं आता तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल की सरकारी कामाला उशीर लागतोच, म्हणून मी निघाले पटकन. रिक्षा आम्ही मी बोलवलं होतं, रिक्षा रिक्षा केली होती, कारण पावसात हर्षला घेऊन जाणं पॉसिबल नव्हतं चालत खिंडीपर्यंत पर्यंत, म्हणून मी रिक्षावाल्या काकांना बोलवून घेतलं.
बरं झालं ते काम लवकर झालं आमचं, कारण हर्षला हर्षला सुद्धा भरवायचं होतं आणि घरात पण बरीच कामं होती.
तर आता मी आलो जाऊन पंचायत समितीमध्ये गेले होते, महत्वाचं काम होतं एक, त्यासाठी मी गेले होते.
हार्डली दहा मिनिटं लागली.
आणि आता वाजलेले आहेत दुपारचे पावणे एक, जवळजवळ पावणे एक वाजलेत. आणि इथे तुम्ही हर्षची मस्ती दाखवते तुम्हाला. हर्षची मस्ती सुरू आहे, डबे काढतो आणि सगळीकडे पसारा करून ठेवतो हर्ष. आणि त्याच कारणाने काल माझ्या मिस्टरांच्या मागे लागून लागून ही फळी मी बसवून घेतली. इथे मी फळी बसवून घेतली आहे. हे जे ब्रॅकेट्स आहेत ना ते मी मीशोवरून ऑनलाईन ऑर्डर केले आहेत मीशोवरून. छान आहे, खूप छान असं मजबूत आहे, म्हणजे अशी बऱ्यापैकी सामान त्यावरती ठेवू शकतो, तर खूप छान आहे. आणि ही फोल्डेबल आहे, फिक्स केला आहे स्क्रू लावून, तुम्ही बघू शकता. आणि या फळीला मला थोडंफार कलर पण द्यावा लागेल, कारण खूप असे तेलाचे वगैरे डाग आहेत. आणि ही फोल्डेबल आहे, तुम्हाला मी एखाद्या क्लिनिंगच्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेन तुमच्यासोबत ही कशी आहे, आणि लिंक सुद्धा शेअर करेन, खूप युजफुल आहे. आणि हे मसाल्यांचे डाळीचे वगैरे जे डबे आहेत ना ते मी सगळं वरती ठेवले आहे, कारण हर्ष आहे ना सगळे डबे काढतो आणि भीती वाटते तिखट लाल मिरची पावडर वगैरे मसाले जे असतात ना ते उगाच त्याचे डबे ते डबे काढून तो डोळ्यांना वगैरे इजा पोहोचू शकते त्याच्या. आणि डाळी वगैरे तो सांडवतो, म्हणून मी सगळे कडधान्याचे डबे वगैरे सगळे वरती ठेवलेत.
आणि ही एक रॅक आहे. आता इथे किचनवर भरपूर पसारा दिसत असेल तुम्हाला, सो तो मला आधी आवरायचा आहे. आणि पाऊस पण सुरू आहे, पाऊस खूप पडतोय दोन तीन दिवस झाले. काल थोड्या वेळासाठी थांबला होता पाऊस दुपारी, म्हणून आम्ही किराणा माल भरून आलो आपला बाजारला जाऊन. मम्मीला घेऊन गेले होते मी आणि मिस्टर पण सोबत होते. आणि हर्षला खूप मजा वाटते, त्याला गंमत वाटते असं बोलताना. तो मला वाकून बघतो नेहमी. हर्ष कुठे? हर्ष कुठे? बाय. आम्हाला बाय करता येतं, हाय नाही करताय. बोलव सगळी, बोलव इथे, बोलव, या बोल, या, हा या, मस्त चहा. तर अशीच आमची मस्ती सुरू असते. तर आता मी हर्षला खाऊ बनवते, म्हणजे हर्षचं जेवण. हे आहे बालवर्धक फूड, होममेड बेबी फूड आहे बालवर्धक. खूप छान आहे प्रोडक्ट. मी उर्मिला निंबाळकर यांचे व्हिडिओज बघते, तर त्यांच्या एका व्हिडिओमध्ये त्यांनी या प्रोडक्टबद्दल सांगितलं होतं. त्यांच्या बेबीसाठी ते हे वापरतात, त्यांच्या बाळासाठी. सो मी त्या फर्स्ट टाइम हर्षला जेव्हा यूज केला ना, म्हणजे वापर भरवलं ना, त्याला खूप आवडलं, तो आवडीने खायला लागला. जवळजवळ तो मी हर्षला सहा महिन्याचा सहा महिन्याचा हर्ष झाल्यापासून मी वरचं खाणं द्या द्यायला सुरुवात केली. सो मी त्या दिवशी तेव्हा सहा महिन्यापासून जेव्हा मी सुरुवात केली ना, तो खूप आवडीने खायला लागला, म्हणून मी हे कंटिन्यू केलं आहे. आणि त्यामध्ये बरेचसे प्रोडक्ट आहेत त्यांचे, म्हणजे आता पॅनकेक्स वगैरे पण निघालेले आहेत आणि वेगवेगळे प्रकारचे आहेत त्यांच्याकडे खाऊ लहान बाळासाठी. नाचणी सत्व खिचडी मिक्स, त्यानंतर सातूमाऊ आहे, सातूमाऊ आहे दहा महिन्यात, म्हणजे एज प्रमाणे आपण देऊ शकतो बाळाला. सो मी हे वापरते हर्षसाठी आणि पटकन होतं, जवळ म्हणजे दहा मिनिटात होतो तयार. इथे रेसिपी पण दिलेली आहे, मीठ आणि जॅगरी, साखर वगैरे हे म्हणजे आपल्या आवडीनुसार, म्हणजे आपल्या बाळाच्या आवडीनुसार आपण ते वापरू शकतो त्याच्या खाण्यात. सो मी इथे हर्षला साखर देत नाही, मी गुळ पावडरचा वापर करते हर्षच्या जेवणात. आणि मी घरचं अन्न, घरचं डाळ भात आणि खिचडी पण देते, पण त्याला हे खूप आवडतं, त्यामुळे मी आणि यामध्ये सगळंच आलं, मोड आलेले कडधान्य वगैरे सगळं असतं. सो त्याला एकाच पदार्थामध्ये सगळे जिन्नस मिळून जातात, म्हणून मी हे रेग्युलरली देते त्याला हर्षला. आणि घरचं तर आपलं असतं. तीन चमचे बालवर्धक सातू माऊ घेतलेला आहे आणि दोन चमचे गुळ पावडर घेतलेली आहे. आणि यामध्ये थोडं थोडं पाणी ऍड करून सगळं व्यवस्थित मिक्स करून घेत आहे, जेणेकरून यामध्ये गुठळ्या होणार नाही. छान मिक्स करायचं आहे. मिक्स झाल्यावरती गरजेनुसार पाणी ऍड करते मी, कारण हे शिज जसं जसं शिजेल ना तसं ते मिश्रण आहे ना घट्ट होत जातं.
म्हणून गरजेनुसार पाणी ऍड करायचं. आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने घट्ट होतं ते आणि खूप छान लागतं, चविष्ट लागतं. आणि ह्यांचे नाचणी सत्व आहे ना, ते आपण मोठी माणसे सुद्धा खाऊ शकतो. जसं आपण आजारी पडलो, आपल्या चव नसते आपल्या तोंडाला, तो आपण नाचणी सत्व खाऊ शकतो. तर आणि सगळ्यांनाच माहिती आहे नाचणी सत्व खूप पौष्टिक असतं ते, आणि हर्षला हे खूप आवडतं. सुटलेलं आहे. आता वाजले आहेत पावणे सात संध्याकाळचे. सो आता हर्ष उठला आहे. आता हर्ष आता नाश्ता करणार, दूध बिस्किट. कोण आहे? या बोल, या या. हो. गाडी कुठे रे गाडी? ती बघ, ती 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 बघ. बा पोपट पण आहे. गाडी गाडी गाडी. हा शंकर गाडी गाडी करतो, त्याला घेऊन येतो. पकड पकड पकड. असं नाही आणायचं. भाऊ आले बापले, बाबूची गाडी आली माझ्या. हा हा बाबू घे. आ आ. हर्षला दूध बिस्किट भरवल्यानंतर मी इथे जे काही खुर्च्या वगैरे आहेत ते बाजूला केलं. त्याला एक सॉन्ग आवडतं विनायक माळी यांचं, जावई रुसल्यान गो. तर त्याला मी ते सॉन्ग लावून दिलं, कारण तो डान्स करतो त्याच्यावरती, त्याला आवडतं. कारण मला गहू निवडायचे होते. गहू गहू म्हणजे चांगलेच होते, पाच किलो गहू आणले होते, पण त्यात काही खडे वगैरे आहेत की नाही ते मी निवडत होते, कारण दळण द्यायचं होतं. तर रविवारी आणले होते, पण काही वेळ मिळाला नाही, म्हणून मी सोमवारी संध्याकाळी म्हटलं आपल्याला काही असा वेळ मिळणार नाही, वेळ काढावा लागेल. सो इथे मी दळण जे काही गहू होते ते निवडत होते आणि सोबत हर्षला सुद्धा बघत होते, कारण की हर्ष यांना खूप लुडबुड करत होता, तो त्याला गहू पाहिजे होते सगळीकडे पसरवायला, खेळायला. सो त्याच्यासोबत मी अशा पद्धतीने खेळत होते आणि डान्स पण करत होते त्याच्यासोबत.
आणि अशा पद्धतीने पाच किलो गहू मी निवडले आणि दळण दळण दे दुसऱ्या दिवशी देणार होते मिस्टर, आणि मिस्टर पण आले नव्हते. सो म्हटलं ते येईपर्यंत दळ हे दळण तयार करून ठेवू, आपण गहू निवडून ठेवूया आणि सोबत हर्षला पण खेळव खेळवूया. आणि इथे खुर्चीवरती सध्या कपडे वाळत टाकायला लागत होते आणि जास्त करून हर्षचेच कप कपडे असतात, लहान मुलांचेच कपडे असतात. आणि अशा पद्धतीने मी कपडे सुकवते घरात सध्या पंख्याखाली. <laughs> तुमच्याकडे सुद्धा हीच परिस्थिती असेल, सो मला कमेंट करून नक्की सांगा. काही आयडियाज असतील तर प्लीज माझ्यासोबत शेअर करा. आणि हा आजचा दिवस काहीसा असा गेला माझा. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा. काही सजेशन आयडियाज असतील तर ते सुद्धा माझ्यासोबत शेअर करा. आणि तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओ बघायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा, त्यावर सुद्धा मी व्हिडिओ कराय नक्की करेन. आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye, take care to all.